Jalgaon जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर माहेश्वरी रेड्डी यांना भटक्या विमुक्त जाती जमातीचे अध्यक्ष साहेबराव बाबर, क्राईम भारताचे संपादक यांनी जळगाव जिल्ह्यातील भटक्या विमुक्त जाती जमातीच्या महिलांवर झालेल्या अत्याचाराविरुद्ध तसेच भटकळी मुक्त जाती जमातीच्या महिलांवर अत्याचारांना करणाऱ्या नराधमांना फाशीची शिक्षा मिळावी यासाठी आज आपल्या संघटनेच्या द्वारे निवेदन देण्यात आलं आहे. तसेच पोलीस अधीक्षक डॉक्टर माहेश्वरी रेड्डी यांनी आश्वासन दिलं आहे, ते गुन्हेगाराला माफी देणार नाहीत. जो महिलांची छेड काढेल अशांना शिक्षा मिळालीच पाहिजे आणि त्यांना कोणीही पाठीशी घालेल त्याला देखील माफी मिळणार नाही, असं आश्वासन दिल्यामुळे आपल्या भटक्या विमुक्त जाती जमातीच्या वतीने आपण जो महामोर्चा काढणार होतो तो काही दिवसांसाठी स्थगित करण्यात आला आहे. कारण मोर्चा काढणं सोपं असतं, परंतु अधिकाऱ्यांवर विश्वास ठेवणं हे देखील गरजेचे आहे. ज्या दिवसापासून कर्तव्यदक्ष पोलीस अधीक्षक डॉक्टर माहेश्वरी रेड्डी साहेब आल्यापासून जळगाव जिल्ह्यातील अनेक गुन्हेगारांना आळा बसला, तसेच अनेक गुन्हेगारांना शिक्षाही झाली, अनेकांना तडीपार करण्यात आलं आणि अनेक अधिकाऱ्यांना देखील घरी बसावं लागलं. म्हणून त्यांच्या शब्दाचा मान ठेवून आपल्या भटक्या विमुक्त जाती जमातीच्या वतीने आपला जो मोर्चा आहे तो तुर्तास स्थगित ठेवला आहे आणि म्हणून कोणीही चुकीची अफवा पसरवू नये आणि गुन्हेगाराला फाशी व्हावी. तसेच फैजपूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांनी आपलं कर्तव्य चांगल्या पद्धतीने गाजवलं, तसेच तपास अधिकारी यांनी देखील आपल्या पद्धतीने कारवाई केली. म्हणून आपल्या भटक्या समाजाच्या वतीने मोर्चाला आपण स्थगिती देत आहोत. साहेबराव बाबर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.